छत्रपती संभाजी महाराजांना या ठिकाणी मानवंदना दिली जात आहे. शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवार माननीय मनीष आनंद साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय. त्यांना विनंती आहे की आपण कृपया स्टेजवरती यायचंय. संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, परिवर्तन महाशक्तीचा, महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचा. सर्वांचे कैवारी छत्रपती संभाजी महाराज यांचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे. कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माननीय मनीष आनंद साहेब यांनाही आपल्या पक्षाच्या वतीनं पुरस्कृत करण्यात आलेलं आहे. त्यांनाही या ठिकाणी महाराजांच्या वतीनं पत्र दिलं जात आहे. टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी आपल्या मनीष आनंद साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
ज्यांना आज पहिल्यांदा स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून ज्यांना आम्ही पुरस्कृत करीत आहोत, ते छत्रपती शिवाजीनगरचे उमेदवार माननीय मनीष आनंद.
शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आपले लाडके उमेदवार माननीय मनीष आनंद साहेब, जे आपल्या पक्षानं पुरस्कृत केलेले आहेत, त्यांना विनंती करण्यात येते की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
जय शिवराय. मंचकावर उपस्थित छत्रपती संभाजी महाराज व इतर सर्व कॅन्डिडेट सगळे मतदारसंघातून आलेले, मी एवढंच सांगू इच्छितो की माझ्या पक्षाने एवढे वर्ष काम करून जो माझ्यावर अन्याय केला आणि मला तिकीट नाकारली, त्या अन्यायाच्या लढाईमध्ये ज्यांच्या नावाने हा छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ आहे, त्यांचे थेट वंशजांनी माझी पाठ थोपटली आणि माझ्या मागे उभे राहिलेत, त्याबद्दल मी महाराजांचा खूप खूप आभारी आणि ऋणी आहे. आणि महाराज, तुमचा विश्वास जो तुम्ही आज दाखवला आहे ते खरंच कुठेही कमी पडू देणार नाही. आणि ही संधी मला छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी दिली तर ही संधी खरंच सोना करून दाखवील, एवढंच सांगू इच्छितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद भाऊ.
छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ लढताना महाराजांच्या नावाचा मतदारसंघ आहे आणि त्यांच्याच वंशजांनी थेट माझा पाठ थोपटण्याचं आणि पाठ राखण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यांनी मला माझ्याबरोबर जो अन्याय झाला त्यांनी जे न्याय करायचं काम केलं आणि सांगितलं की घाबरू नको, मी तुझ्या बरोबर आहे, त्याच्यामुळे खरंच फरक पडेल आणि एक अजून मला ऊर्जा भेटेल आणि माझ्या मतदारांच्या आणि माझ्या कार्यकर्त्यांमध्ये एक चांगलाच जोश निर्माण झाला अजून, तर त्याचा खूप पुढे जाऊन फायदा होईल. नाही, मताधिक्य वाढणारच, कारण राजेंचा शब्द गेलाय तर ते मताधिक्य वाढणारच. पण हे सांगू इच्छितो की ज्या माझ्या पक्षाने माझ्याबरोबर अन्याय केला त्या अन्यायाला कुठेतरी महाराजांनी जसं छत्रपती शिवाजी महाराज करत आलेले न्याय द्यायचं काम, तसंच त्यांच्या वंशजांनी न्याय देऊन मला पुरस्कृत केलेलं आहे.
मनीष भैया आगे बढ़ो.